मित्रांनो, हे बघा, टायगरला दवाखान्यात नेलेलं आणि त्याला औषध आणलं आहे. हे बघा, ही काय जेल दिलेली आणि ही टॅबलेट दिले आणि हा स्प्रे दिला आहे त्याच्या पायाला मारायला. ही जेल त्याच्या तोंडाला लावायची. आता तोंडाला काय झालं तर हे बघा, तोंडाला पण त्यांनी ना काय झालं काय माहिती, त्याला इन्फेक्शन झालं. हे बघा, ओठाला काय झालं काय माहिती. माझ्या टायगरच्या मागं पनवतीच लागली बाबा शी. हे बघा कसं झालंय. आता हे आणलंय सुमितने हॉस्पिटलमधून त्याला, तर झोपलाय जरा. इंजेक्शन दिले ना डॉक्टरांनी, तर ही जेल लावायची. डॉक्टर बोलले होईल 5 दिवसामध्ये. त्यांनी दिले औषध, ते लावायचे. दुखते बाबू, दुखते तुला, दुखते दुखते, बोल बोला. आपण औषध लावू आता. हां, आणि गोळ्या पण दिलेल्या आहेत ना, टॅबलेट पण दिले. हा स्प्रे दिलाय पायाला मारायला, तो पण मारायचा आहे. तर याला आता पुसून घ्यायचं आहे. हा मग आता तिथं बाहेर ओल्यामध्ये बसलेला, आला बाहेरून आणि तिथं पण त्यांनी काहीतरी करामत केली बरं का. दवाखान्यात गेला, तिथे पण त्यांनी काहीतरी करामत केली. कोणत्या तरी कुत्र्याबरोबर भांडणं केली त्यांनी, तो कुत्रा ह्याला चावला, त्याला एक दात लागलाय आणि ह्यानी तर त्याला पार हिंदाळून हिंदाळून हा पण त्याला चावलाय. अशी त्यांची तिथं मारामारी दवाखान्यात झाली. असं झाले. सुमित गेलेला, सुमितनी कसं बसं ह्याला आवरलं, तो मागून आले ते कुत्रे आणि चावले. असं उद्योगपती हा पोरगा आहे, याला लय उद्योग आहेत, पण काय करणार आता, निस्तरावं तर लागणारच आहे. तिथं पण जाऊन त्यांनी उद्योग वाढवूनच आला आहे. तर ते चावलेल्याचं काही नाही, त्याला अँटीबायोटिक त्याला म्हणजे रेबीज वगैरे सगळं दिलेले आहे, जून महिन्यातच दिलेले आहेत आणि ते इंजेक्शन 1 वर्षभर चालतात, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. डॉक्टरांनी लगेच विचारलं तिथल्या तिथं, याला अँटीबायोटिक दिले का, तर अँटीबायोटिक दिलेली आहे म्हटलं. जून महिन्यातच डॉक्टरांनी फोन केलेला मला आणि मी सांगितलं त्यांना असं. आता फक्त त्याच्या ओठ आहे ना, लिप्स, त्या लिप्सच्या इथं असं होतं. मी काल पण बघितलं बरेच असे व्हिडिओ, पहिले चेक केलं, म्हटलं नेमकं काय आहे. मला वाटलं मुंगळा वगैरे चावला असेल. आमच्या झाडावरती खूप मुंगळे आहेत. ते कोणते मुंगळे आहेत, विषारी मुंगळे आहेत. ते चावले ना की एवढं असं माझं त्या दिवशी तर एवढा पाय सुजलेला, असे ते विषारी आहेत. तर मला वाटलं हा झोपतो ना गाडी बिडी खाली, बाईक खाली, तर तिथं चावला असेल असं वाटलं. पण नंतर मी चेक केलं, व्हिडिओ बघितलं, म्हटलं नाही, हे वेगळंच आहे, काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे, धुळी बिळीचं कसलं तरी काही जातं ना, त्याच्यामुळे. डॉक्टरांनी त्याला 5 दिवसाचा कोर्स दिला आहे, ते पण होऊन जाईल बोलले, एवढं काही काळजीचं कारण नाही आहे. पण काळजी वाटते ना असं कामामध्ये. मग मी लगेच त्याला दवाखान्यात घेऊन जाते. सुमितला बडबड करून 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 म्हटलं जा बाबा पहिले आणि त्याला दवाखान्यातून घेऊन ये असं. तर पाठवले. काल मला बरेच कमेंट आले, ताई हे लावा ते लावा औषधं असं तसं, सगळ्यांची काळजी होती आणि सर्वांनी मला चांगले चांगले सल्ले दिलेले. पण घरगुती उपचार मी जास्त करत नाही, एक दिवस जास्तीत जास्त करते. आणि पाय त्याचा तसा आहे बरा, पण तरी पण एक काळजी म्हणून मी म्हटलं नाही तू त्या पायासाठी आणि त्या ओठांसाठी त्याला पाठवलेलं दवाखान्यात घेऊन. तर त्याच्यावरती आता केले, अजून औषधं दिली नाही, तर द्यायची. बघा आला तसं लगेच झोपूनच घेतलं, इंजेक्शन दिलं तसा पंग झाला एकदम. असू द्या, झोपून तरी राहतो तेवढा.
हा पुसते, थांब जरा. ते बरं कळतंय, हात पाय वर करून पुसायला द्यायचं सगळं. मेंढरावानी केस वाढलीत नुसती. हे काय आहे? किती केस आहेत आता मित्रांनो? हे बघा, ह्याला ना ते बघ किती घाण झाले बघ. बघा, एवढं पुसून घेतलं तरी किती घाण आहे, किती घाणीत लोळतोय. ह्याला ना आता काय करायचंय, स्प्रे मारायचं याच्या पायाला. तर ना हा स्प्रे मारताना आवाज येणार ना, मग हा पळणार. आणि याला टॅबलेट पण भरवायचे, जेवायच्या आधी भरवते. पहिले स्प्रे मारून घेते, तर बघूया आता पाय कोणता आहे पहिले बघू दे, माझ्या लक्षातच राहत नाही त्याचा पाय. हा नाहीये, हा व्यवस्थित पुसते तर पुसून देत नाही. हो द्या तो तिकडचा, तो बघा तो सफेद वाला, झाकण बिकण काढून द्या. चूप पटकन मारते मी अशी. आमरे लगेच उठून पळतो, लगेच उठून पळतो. या तोंडावर थोडंसं काहीतरी कपडे हे टाकलं पाहिजे. द्या ते लवकर द्या. हा हाच आहे तो पाय. पटकन असं हे करायचं. थांब जरा. ए, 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 बघा पळायला लागला.
तू लय शहाणी तू.
स्प्रे बघून लगेच पळतोय. झोप, झोप लवकर. अरे काय नाही करत, अरे काय नाही, काय कर. टायगर बघा, टायगरची नाटकं बघा. असं करतोस ना मग दे इकडे पाय, पाय दे इकडे. काही करत नाही. झोप झोप, सुमितला बोलवीन मग मी.
झोप रे.
बघा आता किती नाटक आहेत बघा, किती नखरे आहेत या पोराचे. आता झोपलेला स्प्रे बघितलं लगेच उठला. हा जा तिकडे जाऊन झोपतोय ना, झोपू दे. इकडे नाही, जेवण आहे तिथे. चाल, सगळी केस उडतील. चाल तिकडे जाऊन झोप. ते नाही खायचं नंतर.
ए
बस मग तिथं बस बस. मी तिथे पण मारणार आहे, मला काय नाही. मी तिथे सुद्धा स्प्रे मारणार. नाटकं करशील ना. कोणी सांडवलंय काय माहिती.
आता सांडलं.
नाही नखरे पाहिजे नाहीत मला, कळलं ना? कोणता पाय आहे? हाच आहे ना? मग एवढं काय तुझे नखरे चालले? तिकडे बघ, तिकडे बघ, बघ तिकडं बघ, लवकर तिकडे बघ. अजिबात नाटकं पाहिजे नाही. बस.
आवाजाने त्याला का बाकी त्यांनी काय होत नाही त्या स्प्रेनी.
होत नाही काय. चल चल, झालं आता, चल.
त्या आवाजामुळे तो.
रात्री झोपलो एकदा मारूया. मारू अजून, मारू अजून, मारू मारू स्प्रे, मारू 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 मारू. अरे मारायचा, वर जायचं नको, हे करूस, गप्प बस. हे ठेवून दे. हट हट हट, चल तिकडे शांडा. आता हे बघ, गोली खायची, गोली गोली तुला आवडते ना? हे बघ, ही गोळी तुझी आवडते ना, फेवरेट आहे ना? बघ, वास घेऊन बघ. हा आता ही तुझी स्वतःहून खायची. हा बघ, स्वतःहून टायगर गोळी खातो का नाही बघूया. खा. नाही खा, तिचा पण वास वेगळा आलाय. धर खा, चावून खा. अरे तू खाएगा मेरा बेबी. तू जवळ येऊन दाखवा जरा.
कशी खाणार गोली बाबुली? अशी खाणार, अशी खाणार, अशी खाणार. पाडली.
काढली.
पाडली. अजिबात नाटकं पाहिजे नाही. चल, आकार आकार लवकर, दात लागल मला. गेली गेली गोळी गेली, तागुलीची गोळी गेली.
ए, जेवायला गेला.
हा, जेवायचं जेवायचं. थांब, मी हात धुवून आली. हे बघ, हे बघ, हे बघ, गोळीचे हात बघा, याच्या गोळीचे हात बघा बघा.
अगं, तू खायला
ए नो बेबी, थांब, नाही खाणार तो तसा. तू गुड बॉय, मम्माच गुड बॉय कोण आहे? तागुली मम्माच बॉय आहे ना तू? चल जरा इकडे इकडं. आता जेवण तिथं सांडवलं ना तुम्ही. बस तिथे खाली बस, मी हात धुवून येते. आले मी लगेच, थांब तिथं. जेवायचंय तुला? जेवायचं का नाही? जेवायचंय? अरे, जेवायचं बाबलीला. पाणी पी, चल पाणी पी. तुला पहिले पाणी देते, थंड थंड पाणी. हा, एकदम कूल कूल पाणी. मित्रांनो, हे बघा, टायगरची किती अजून काळजी करू सांगा तुम्ही. आणि हा टायगर मला एवढा त्रास देतोय ना, सगळेजण बोलतात आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे पाठवा. खुशाल घेऊन जा याला. जोपर्यंत आमचं घर बनत नाही ना तोपर्यंत घेऊन जावा. जाशील का त्यांच्या बरोबर? हा, सगळ्यांच्या घरी एक एक दिवस जाऊन राहून ये. सगळ्या फॅमिलीच्या घरी जाऊन राहून ये. जरे पाणी पी पहिले.
वरती ठेव.
आणि त्याच्या लिप्सला पण मागाशी मी लावलेली जेल बरं का. मगाशी व्हिडिओ धरायला, कॅमेरा धरायला कोण नव्हतं ना, म्हणून मी दाखवलं नाही. तर आता झोपताना सुद्धा एकदा लावणार ती जेल. लावली तर त्यांनी लगेच लॅम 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 करून टाकून टाकली. तर रात्री एकदा झोपला ना की परत एकदा त्याच्या पायाला स्प्रे लावल. चहाची ग्लास आहेत आपल्या मिस्त्रींची, सगळ्या बिगाऱ्यांना चहा वगैरे द्यावा लागतो. इथं ठेवूया आता. आता मी तुला जेवण बनवते, मग जेवू आणि तू मग बोपून घे. हा हा का? जेवण झाले की सगळे बोपाचे. हा, माझ्या गुणाचं बाळ आहे ना तू? आहे ना गुणाचं बाळ? सांग लवकर, आहे का नाही? नाही, मम्माने औषध चाललं म्हणून. हं? घे. पप्पू पप्पू <laughs> इकडं आलं मट्ट मट्ट गोलू गोलू पप्पू. <laughs> थोबाड फोड माझा. लय गोडाच आहे, लय लाडात आलंय का झंपुड्या.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि टायगर आता माझा लवकरात लवकर बरा होणार आहे ना? जागोली होशील ना? होशील ना? चला, तोपर्यंत बाय बाय.